नमस्कार, मी दीपक साटोटे, BAHUJAN SHAKTI NEWS Maharashtra राज्य कोपरगावमधून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आता आलो आहे कोपरगाव येथील बाजारपेठेत. आज रविवार आहे, इथे मार्केट भरते. चला स्थानिक नागरिकांकडून जाणून घेऊया. नगराध्यक्ष पदाचा आरक्षण जाहीर झाले आहे, ते लोक लोकनियुक्त निवडून देणार आहे. तर चला आता सामान्य नागरिकांकडून जाणून घेऊया का त्यांना कसा नगराध्यक्ष पाहिजे.
आता याच्यावर नगराध्यक्ष असा निवडला गेला पाहिजे का ज्यांनी जनतेचे कामं केले पाहिजे, अं, धूळमुक्त कोपरगाव झालं पाहिजे, कचरा व्यवस्थापन झालं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बाजारला लोक येतात, व्यापारी लोक, शेतकरी लोक यांच्यासाठी बैठक व्यवस्था आणि नगरपालिकेत जे लोक पावती घ्यायला येतात तर ते आम्हाला पर प्रचंड त्रास देतात. कारण आम्हाला जे नदीकडं आम्ही पहिले बाजारासाठी बसत होतो तर तिथून आम्हाला जबरदस्तीनं उठून भांगरे जे भांगरेंचं जे बाजार ओटे जे झालेले तिथं जबरदस्ती बसवलं आणि तिथं आमचे काय धंदे होत नाही. सकाळी जो माल आणला जातो त्यातून कधी कधी बोनही होत नाही, तसाच माल आम्हाला परत घरी घेऊन जनावरांना टाकायला लागतो. म्हणजे आमची इतकी आर्थिक नुकसान झालेली आहे.
तुम्ही इथले तुम्ही इथले स्थानिक आहे का?
हो, मी इथला स्थानिकच आहे.
तुमची काय मागणी आहे मग आता होणाऱ्या नगराध्यक्षाकडे?
होणाऱ्या नगराध्यक्षाने आमची बाजारला बसण्याची व्यवस्था एकदम व्यवस्थित केली पाहिजे. जुन्या ठिकाणी आमचे धंदे व्हायचे, किंवा कमीत कमी आम्ही दोन रुपये तरी आमचे वाचून घरापर्यंत जायचे, पण आता सध्याच्याला आमची परिस्थिती खूपच हालाकीची झालेली आहे.
जुन्या ठिकाणी म्हणजे कुठं?
आम्हाला नदीच्या काठाला जिकडं बसायचो आम्ही स्वामी समर स्वामी समर्थ मंदिरापासून इकडं बसायचो आम्ही गावाच्या रोडला, तर त्या ठिकाणी सगळ्या भाजीपाला दुकानावाल्यांचा, व्यापाऱ्यांचा आणि विशेष म्हणजे जे गिऱ्हाईक यायचं ते सर्वसामान्य तळागाळातलं गिऱ्हाईक राहायचं आमचं.
सोमवारी. पण आता तो नगराध्यक्ष नवीन नवीन
आता सगळेच सगळेच नवरदेव नटलेले आहे, पण आता गंमत कशी झालेली, हे म्हणतात मला पाहिजे, ते म्हणतात मला पाहिजे, सगळे खा सगळे खाऊचे धंदे चालू झालेले आहे.
सात वाजता बाजार भरतो. तर सकाळी सातला बाजार चालू होतो.
आणि सकाळी सात वाजेपासून विशेष म्हणजे आमचा बाजार चालू व्हायचा. म्हणजे गोरगरीब जनता जी होती हातावर मोलमजुरी करणारी ती सगळी आमच्याकडे आठ दहा आता चार वाजता बाजार भरायला लागला आणि बाजार असा हलक्या प्रतीचा भरतो का दहाला किलो मागतात सगळे, आणि जे पाच हजार रुपये खर्च करायचा आणि दोनशे रुपये घरी घेऊन जायचे.
आठ दहा वाजता दिवस चारला बाजार होतो म्हणा.
नमस्कार.
काय म्हणता नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत?
तर
नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत आता नगर अध्यक्ष
जागा समजा ओबीसी मधून आहे तर नगराध्यक्ष हा ओबीसीचाच झाला पाहिजे. ओपन.
ओबीसीचे समजा नगराध्यक्ष जागा ओबीसीला निघलेली आहे, ती ओबीसीलाच भेटली पाहिजे.
हम्म.
ते दुसरे कोणत्याही याला नाही भेटता ओबीसीलाच भेटली पाहिजे.
नगराध्यक्ष कसा गावात उन्नती करणारा, गल्ली बोळामध्ये अतिक्रमण जे झालेलं आहे ते कमी थोडंफार कमी करणारा. हो, मग आपलं काम करणारा असला तर चांगलीच गोष्ट आहे. तो बी आता जनतेतून आहे, जनतेतून चांगला माणूस असला त्यालाच निवडून देणार ना.
आमचं म्हणणं एवढंच आहे का व्यापाऱ्यांना जागा द्या, व्यापाऱ्यांना जागा द्या, भाजी मार्केट व्यवस्थित बसवा. हा, इथंच जागा द्या. नगर शहराचा विकास झाला पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे, गटारी झाल्या पाहिजे. आमच्या गल्लीत सगळं पावसाचं पाणी येतं. हे काय धारणगाव रोड सुभाषनगर, धारणगाव रोड सुभाषनगर.
आपलं म्हणणं काय आहे?
नगराध्यक्ष असा असावा का बा त्यांनी शहराचा विकास केला पाहिजे.
काय नुसते एक आश्वासन देऊन
हा, नुसतं आश्वासन देऊन पाच वर्ष गायब नाही झाला पाहिजे. हा.
बघू शकता इथं किती मोठं मार्केट भरलेलं आहे. हा, आता किती मोठं मार्केट भरलेलं आहे. रविवारी इथं तहसील मैदानात कोपरगावचे सर्वात मोठे मार्केट भरते. चला आता हे-
नगराध्यक्षाच्या याच्यामध्ये ना घुसखोरी खूप झाली आहे.
म्हणजे कसे?
नगराध्यक्ष असा पाहिजे का त्यांनी कामं केले पाहिजे, नाहीतर न- निवडून यायचं त्यांनी अं, म्हणायचं मी इथं आहे, मी तिथं आहे, ते असं झालं नाही पाहिजे. जो खरे ज्या जनतानी ना खरंच आ- असेल तो आपल्या याचा तो निवडून द्यायला पाहिजे. खरा ओबीसी पाहिजे, असं डुप्लिकेट नको पाहिजे.
बाबा.